शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहत आहोत तर शेतकरी मित्र हे या यूट्यूब चॅनलवर तुम्ही व्हिडिओ पाहता सोयाबीनाचा बाजारभाव. सोयाबीनाचा बाजारभाव आज कसे राहिलेले आहे, महाराष्ट्रातली प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये कोणते भाव रा किती भाव राहिलेले आहे, कोणत्या जिल्ह्यातनी किती भाव आलेला आहे, आवक आलेली आहे आणि किती भाव आहे सोयाबीन, नवीन सोयाबीन, जुने सोयाबीन, तर आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. तर तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, आता पाहता आपण बाजार समिती बार्शी आणि महाराष्ट्रामध्ये तर शेतमाल आहे सोयाबीन. सोयाबीन ही दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस याची आपण या तारखेची आपण आता बाजारभाव पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, इथं आलेले आहे आवक सहाशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी इथं त्रेचाळीसशे आणि जास्तीत जास्त इथं सेहेचाळीसशे आणि सर्वसाधारण इथं पंचेचाळीसशे पन्नास रुपये असा भाव तर लागलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता त्याच्यानंतर आता पाहणार आहोत आपण शेतकरी मित्रांनो, तर आता आपण बा बाजार समिती ही जळगाव पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्यामध्ये शेतमाल सोयाबीनच आहे. दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस आवक इथं आलेली आहे वीस क्विंटलची आणि कमीत कमी इथे दर मिळालेला आहे चार हजार एकशे पन्नास आणि जास्तीत जास्त चार हजार तीनशे सत्तर. सर्वसाधारण दर आहे इथे चार हजार तीनशे चाळीस रुपये. तर आता शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतरची बाजारपेठ पाहणार आहोत आपण. नंतर बाजार समिती ही कारंजा महाराष्ट्र राज्यामधलीच आहे. शेतमाल सोयाबीन आणि दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस तर आवक इथं आलेली आहे एकवीसशे क्विंटलची आणि कमीत कमी इथं दर मिळालेला आहे चार हजार एकशे साठ आणि जास्तीत जास्त इथं मिळालेला आहे चार हजार सहाशे पंचवीस. तर सर्वसाधारण दर आहे इथं चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतरची बाजारपेठ आहे त्याच्यानंतरची बाजारपेठ आहे छत्रपती संभाजीनगर. शेतमाल सोयाबीन दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस इथं आवक आलेली आहे आठ क्विंटलची आणि कमीत कमी इथे दर मिळाला आहे चार हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये आणि चार हजार त्याच्यानंतर सर्वसाधारण हे चार हजार चारशे रुपये. तर त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती मोर्शी आणि राज्य आहे महाराष्ट्र. शेतमाल सोयाबीनच दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस इथं आवक आलेली आहे दोनशे बावन्न क्विंटलची आणि कमीत कमी इथे दर मिळालेला आहे चार हजार दोनशे आणि जास्तीत जास्त इथं चार हजार चारशे पासष्ट रुपये. तर सर्वसाधारण दर आहे इथं चार हजार तीनशे बत्तीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतरची जी बाजारपेठ आहे ते म्हणजे तुळजापूर, महाराष्ट्र राज्यामध्ये शेतमाल सोयाबीनच आणि दिनांक सव्वीस नऊ दोन हजार एकोणीस तर आवक इथं आलेली आहे ऐंशी क्विंटलची. इथं कमीत कमी दर मिळालेला आहे पंचेचाळीसशे रुपये आणि जास्तीत जास्त ही शेहेचाळीस, तर सर्वसाधारण दर आहे पंचेचाळीसशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतरची बाजारपेठ म्हणजे राहत महाराष्ट्र राज्यामध्ये शेतमाल सोयाबीन आणि दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस इथं आवक आलेली आहे पस्तीस क्विंटलची आणि कमीत कमी इथं दर मिळालेला आहे चार हजार दोनशे एक्केचाळीस आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चार हजार सहाशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे चार हजार चारशे पंच्याण्णव रुपयाचा. तर त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बाजारपेठ आहे मालेगाव. महाराष्ट्र राज्यामध्ये शेतमाल सोयाबीन आणि सव्वीस नऊ दोन हजार चोवीस इथं आवक आलेली आहे तीनशे दहा क्विंटलची आणि इथं कमीत कमी दर मिळालेला आहे चार हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्तीचा दर मिळालेला आहे चार हजार सहाशे ऐंशी रुपये. तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये. तर त्याच्यानंतरची बाजारपेठ आहे अमरावती. शेतमाल सोयाबीन दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस इथं आवक आलेली आहे सर्वात जास्त चार चार हजार अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी इथे दर मिळालेला आहे चार हजार तीनशे दहा रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चार हजार सहाशे दहा आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे. तर बाजार समिती इथं सोलापूर आणि महाराष्ट्र राज्यामध्ये शेतमाल सोयाबीन दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस इथं आवक आलेली आहे दोनशे एक्केचाळीस क्विंटलची. इथं कमीत कमी दर मिळालेला आहे तीन हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे चार हजार सहाशे पंधरा रुपये. तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे ते चौवेचाळीसशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा. व्हिडिओच्या आपण दररोज व्हिडिओच्या माध्यमातून शेतमालाचा बाजारभाव आपण अपडेट देत राहू. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब.